आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जिंतूरहून सोलापूरकडे जाणारी बस आज सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास जिंतूरजवळ असलेल्या अकोली नदीच्या पुलावरून खाली कोसळली. 50 फूट खाली कोसळल्यानंतर अनेक प्रवासी या बसमध्ये जखमी झाले आहेत. दरम्यान जवळून जाणाऱ्या आणि परिसरातील नागरिकांनी, प्रवाशांनी या बसमधील प्रवाशांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. काही प्रवासी बसमध्येच अडकले असल्याची शक्यताही वर्तवल्या गेली. त्यामुळे जवळून गेलेल्या प्रवाशांनी आणि नागरिकांनी सुमारे 1.5 मिनिटामध्येच पालथ्या पडलेल्या या बसला सरळ केले. सुदैवाने बसमध्ये कोणीही जखमी झालेले आढळले नाहीत. आपण पाहत आहात ही पालथी झालेली बस एकीचे बळ दाखवत परिसरातील नागरिकांनी आणि प्रवाशांनी अवघ्या 1.5 मिनिटामध्येच सरळ केले आहे. अशा प्रकारे सर्वांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि अवघ्या 4 ते 5 झटक्यांमध्येच या बसला सरळ करण्यात या प्रवाशांना आणि मदतगारांना यश मिळाले आहे. अकोला नदीच्या पुलावरून कोसळलेली ही बस अशी सरळ करण्यात आली आहे. आपण पाहत आहात जिंतूरजवळ पुलावरून कोसळलेल्या बसचे हे दृश्य.